बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. माळेगाव यात्रेसाठी 25 ST buses Deglur आगारातून उपलब्ध. माळेगाव यात्रा सध्या जोरात सुरू असून यात्रेकरूंच्या सोयीसाठी ST महामंडळाने विशेष तयारी केली आहे. देगलूर आगारातून माळेगाव यात्रेसाठी 25 ST buses उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या बसेसच्या माध्यमातून यात्रेकरूंना प्रवासाची अधिक सोय आणि सुविधा मिळणार आहे. यात्रेच्या काळात प्रवाशांची मोठी गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेऊन ST महामंडळाने हा निर्णय घेतला आहे. यात्रेकरूंना कोणत्याही प्रकारच्या गैरसोयीचा सामना करावा लागू नये यासाठी या बसेस वेळापत्रकानुसार धावणार आहेत. तसेच प्रवाशांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेतली जात आहे. माळेगाव यात्रेचा आनंद घेण्यासाठी आणि ST महामंडळाच्या या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी स्थानिक नागरिकांनी प्रतिसाद दिला आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपण पाहू शकता, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध माळेगाव यात्रेसाठी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यात्रेची सुरुवात झालेली आहे आणि आपण पाहू शकता, देगलूर आगारात मोठ्या प्रमाणामध्ये ST मध्ये काही वयोवृद्ध बसलेले आहेत. खूप वर्षापासून ते माळेगाव यात्रेचा आनंद घेत आहेत. आज आमच्यासोबत ते आहेत. मामा, आपलं नाव?
मारुती पेदापुरे.
कोणतं गाव?
कोटेकल.
कोटेकल. आपण किती वर्षापासून माळेगावला जातो?
25 वर्ष झाले काय 30 वर्ष झाले.
25 वर्षामध्ये आपल्याला देगलूर आगारातून ST मध्ये बसून जात असताना काही त्रास झाला का?
नाही.
देगलूर आगारातले ST जे आहे कशा पद्धतीने प्रवास करण्यासाठी तुम्हाला सहकार्य करतात?
चांगल्या प्रकारे सहकार्य.
माळेगाव यात्रेला जाण्यासाठी आपल्याला कोणताही त्रास होत नाही?
नाही नाही.
आणि तिथे गेल्यानंतर कसा आनंद होतो आपल्याला?
चांगलं वाटतं.
तर आपण माळेगावला निघालेत, कशा पद्धतीने जाणार आहोत? त्या ठिकाणी किती दिवसाचा आपला मुक्काम आहे?
मुक्काम आपला 2 दिवसाचा आहे.
2 दिवसाचा आहे.
हो.
तर त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला आनंद होतो?
आनंद वाटतो.
किती वर्षापासून जाता आपण?
मी कमीत कमी बघा 17, 18, 20 वर्षापासून जातो.
20 वर्षापासून जातो. आज पहिला दिवस आहे त्या ठिकाणी यात्रेचा.
हो, पहिला दिवस, पालखीचा पहिला दिवस.
पालखीचा पहिला दिवस आहे. येळकोट रे येळकोट आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये जयघोषणा होणार आहे.
हो. कुस्त्या, परवा दिवशी असे वेगवेगळे स्वरूप आहेत.
वेगवेगळे कार्यक्रम.
8 दिवस.
आपण पाहू शकता, देगलूर आगारामध्ये पुरुषासोबत या ठिकाणी महिला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रवास करत आहेत माळेगाव यात्रेनिमित्त. आज या ठिकाणी तरुण एक आहेत. भाऊ, आज आपण कुठं चालत? माळेगाव यात्रेला. कसं वाटतंय माळेगाव यात्रेला गेल्यानंतर?
आज आपण देगलूर पुण्या गावच्या देगलूर शहरात का?
इथलेच देगलूर.
आपण पाहू शकता संपूर्ण ST Deglur शहरातील आगारामध्ये 25 एसट्या सोडण्यात आलेल्या आहेत. खूप खूप चांगल्या पद्धतीने ते सहकार्य करतील आणि प्रवाशांना सुद्धा सहकार्य केलं पाहिजे असं या ठिकाणी आगार प्रमुखांनी आवाहन केलेलं आहे. आणि नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता दक्षिण भारतातील प्रसिद्ध माळेगाव या ठिकाणची यात्रेला सुरुवात झालेली आहे. 28 डिसेंबरपासून या ठिकाणी देगलूर तालुक्यातील देगलूर आगारातून 25 ST महामंडळ या ठिकाणी माळेगाव यात्रेसाठी सोडण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकता मोठी प्रचंड गर्दी माळेगाव यात्रेसाठी नांदेड जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. आपण पाहू शकता प्रत्येक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये श्रद्धालू या ठिकाणी जातात यात्रा पाहण्यासाठी व देवाचे दर्शन घेण्यासाठी. आपण पाहू साहेब, इथून किती वाहनं माळेगाव यात्रेसाठी सोडण्यात आलेली?
देगलूर आगारातर्फे 25 वाहनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. पण त्यापैकी सध्या आता 16 वाहने आहेत मार्गस्थ.
एकूण किती वाहन आहेत
एकूण 25 मार्गाचं वाहनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे देगलूर आगारातर्फे. त्यापैकी 16 वाहने सध्या मार्गस्थ आहेत.
मार्गस्थ आणि तिकीट किती आहे दर?
तिकीट दर 160 रुपये तिकीट आहे प्रवाशांना. त्याचा अमृतचा आम्हाला फ्री राहणारच आहे.
ते तर फ्री आहे. एकूण टायमिंग कशा पद्धतीने आहे महामंडळाची? सकाळपासून संध्याकाळपर्यंत किती या ठिकाणी ST जाणार आहे?
टायमिंग तसा फिक्स नाही आहे गाड्यांना. आपल्या गाडी हायर लावणार आम्ही प्रवाशांसाठी. गाडी जशी भरली तसे स्पॉट बुकिंग करून आम्ही पाठवून देणार आहे. प्रवासी जसे उपलब्ध होतील त्या हिशोबाने गाड्या पाठवणार आहे आम्ही.
कशा पद्धतीची सोयी सुविधा पूर्तता करत आहोत आपण?
तर प्रवासी जसे वाढले तसं आम्ही गाड्या देत आहोत माळेगाव इथं गर्दी प्रवासी भाविक भक्तांसाठी. आणि सकाळपासून आज 16 गाडी गेलेली आहे.
काय पाच पाच
16 गाडी टार्गेट आहे आम्हाला 25 गाड्याचं माळेगाव यात्रेमध्ये.
किती तारखेपासून किती तारखेपर्यंत तुम्हाला परिपत्रक आहे?
आता ही यात्रा होती आम्हाला काल 28 आता 3 तारखेपर्यंत होती.
3 तारखेपर्यंत होती, एक्सटेंड केले दुखवट्यामुळे 5 तारखेपर्यंत एक्सटेंड करण्यात आलेली आहे.
दुखवट्यामुळं साहेब माजी पंतप्रधान.
5 तारखेपर्यंत देण्यात आलं, 28 ते 5.
5 तारखेपर्यंत एक्सटेंड करण्यात आलेली आहे यात्रा.
तर आपण या देगलूर तालुक्यातील नागरिकांना, जनतेला काय आवाहन करणार आहोत की कशा पद्धतीने प्रवास करायला पाहिजे आणि या ठिकाणी कसं त्याचा लाभ घ्यायला पाहिजे?
देगलूर तालुक्यातील प्रवाशांना एकच सांगू इच्छितो, त्यांच्यासाठी गाडी उपलब्ध करून देण्यात येईल. जास्त गर्दा न करता आपण जेव्हा पण येसाल तेव्हा आपल्याला गाडी उपलब्ध करून देण्यात येईल.
एका ST मध्ये किती प्रवाशांना परवानगी असणार आहे?
55 पेक्षा जास्त आम्ही पाठवणार नाही आहे. 44 सीटिंग प्लस 11 55 असं पाठवणार आहे. स्पॉट बुकिंग करून पाठवण्यात येत आहे.
हे जर माळेगावची यात्रा सुरुवात झालेली आहे, आपल्यापाशी किती STचा या ठिकाणी स्टॉक आहे? म्हणताना आपल्या डेपोला किती एकूण ST आहेत?
डेपोला सध्या 50 ST आहेत उपलब्ध झालेले आहेत.
47 होत्या, 3 काल वर्कशॉपवरून आले, उपलब्ध झालेले आहेत आपल्याला, 50 झालेले आहेत. त्यापैकी आम्ही 25 वाहने आणि जास्त लागले तरी आम्ही पाठवणार आहे.
तरी आम्ही देणार.
जसं
50 पैकी 25 आपण माळेगाव यात्रेला दिला तर ग्रामीणमधले जे ST वाहतूक चलते तुमचे, ते त्याला काही फटका बसेल का?
हां हां
विद्यार्थी शाळेचे सुद्धा असतात,
नाही नाही, मानव विकास बंद नाही.
ते मानव विकास जे शेड्यूल आहेत, मानव विकासचे शेड्यूल आम्ही चालवत आहोत, पण जे ग्रामीणचे आहेत त्यांना थोडासा आम्ही हे करत आहे आणि हां डिले करत आहे.
डिले करत आहोत.
उपलब्ध होतील त्या हिशोबानं आम्ही वाहने उपलब्ध करून शेड्यूल पण ऑपरेट करत आहेत. ग्रामीण प्रवासी आहेत त्यांना पण आम्ही त्रास देणार नाही, या हिशोबानं त्रास होणार नाही या हिशोबानं वाहने उपलब्ध करून देत आहे.
एका दिवसात माळेगाव ते देगलूर किती फेऱ्या करील एक ST?
एक ST 2 फेऱ्या होतील माळेगाव देगलूर. हो.
आपण या ठिकाणी पाहू शकता, देगलूर आगारामध्ये आलेले होतो आम्ही आणि देगलूर आगारामधून आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी देत आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये देगलूर तालुक्यातील 25 STचा या ठिकाणी माळेगाव ते देगलूर अपडाऊनसाठी ST सोडण्यात आलेले आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी न करता सर्वांना या ठिकाणी यात्रेला जाण्यासाठी सविस्तर मार्गाने आणि सविस्तरपणाने जावे असे या ठिकाणी आगार प्रमुखांतर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन लुमांदेसोबत मी Isaac Patel, NCN news TV, Deglur.